आपण पाहत आहात मल्हार वृत्त न्यूज चॅनल, जनतेचा खरा आवाज.
भारतीय क्रिकेट संघाचा धुवाधार फलंदाज, ज्याने आपल्या धडाकेबाज कामगिरीने पाकिस्तानविरुद्ध भारताचा सामना जिंकून देत आशिया कप मालिकेवर आपलं नाव कोरले, असा तिलक वर्मा व उद्योजक विक्रमदादा काकडे यांचं स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस धनंजय जाधव यांनी पुणे विमानतळावर मोठ्या उत्साहात स्वागत केले. तिलक वर्मा व धनंजय जाधव यांचे मैत्रीपूर्ण संबंध असल्याने ही भेट राजकीयदृष्ट्या देखील महत्त्वाची मानली जाते. या भेटीदरम्यान दोघांनीही पाहताक्षणी आलिंगन देत आपले मैत्रीचे नाते जपले. या प्रसंगी धनंजय भाऊ फाउंडेशनच्या अध्यक्षा पूजा धनंजय जाधव यांसह फाउंडेशनचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी वंदे मातरम, भारतीय क्रिकेट संघाचा विजय असो, टिळकभाई आप आगे बढो हम तुम्हारे साथ है च्या घोषणा देण्यात आल्या.
मल्हार वृत्ताचे नवनवीन व्हिडिओ व अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्राम चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. संपर्क 8010186630.